नमस्कार मंडळी, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे का मंडळी, मी आता बैल घेऊन सड्याक चाललो आहे चरवू का. तुमका पूर्ण तिकडचा परिसर दाखवणार आहे व्हिडिओ, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, मी आता इकडे बैल सोडू गेलो आहे. तुमका बैल दाखवते गोट्यात. आता चरवू घेऊन जाणार. आता शेतीची कामं संपलेली आहेत. बघा, आमच्या इकडे गोट्यात बैल आहेत. ही आमची गाय आहे. बघा, हे आता गोरव आम्ही चरवूक घेऊन जाणार आहे. आता दाखवणार आहे तिकडचो परिसर. बघा, आता पांदीन मी इकडे गोरवा घेऊन चाललेलो आहे सड्यावर चरवू का. तुमका तिकडचा भाग दाखवणार आहे, कशी गोरवा चरवून आणते ती. आता दिवसभर काम लागलेला, आता शेतीची कामं संपलेली आहेत आणि आता ही राखण लागलेली आता.
आता अर्धे वाटे केलेला आहो मी इकडे. आता अशी गोरवा चालली आहेत पुढे पुढे. आता सड्यावर घेऊन जाणार तिकडे. आपल्या कोकणातलो निसर्ग तुमका मी दाखवणार आहे या व्हिडिओत आहे. बघा, आमचो मेन बैल आहे ह्यो. ह्यो चालणार भारी असता जोताचा. हे बघा, अजून फणस पण होत शिल्लक. पाऊस जरी पडता तरी पण फणस होते बघा इकडे. अण्णा आणि तुकोनाना पुढे हा. बैल पुढे पुढे हकवतात. आता गोरवा चरोक चाललेली आहेत आज. हे बघा, वांदर पण इकडे फिरतो ते बघा, गडग्यावर बसलेलो होतो बघा. होय! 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 अरे! हो बघा, उडी मारला नाही बघा. असं वांदर पण सतवतं तो. काय करू नको, लावणी करू नको, काय नको करू का, सगळं खाऊन माती करतात. आता जवळजवळ आम्ही सड्याच्या आसपास इलेलो आहो इकडे. आता सड्यावर चढणार तिकडे वर कातळ भागावरती. सडो म्हणजे काय, तिकडे कातळ भाग असतात, त्याका आम्ही सडो म्हणतो.
हे बघा, पाऊस भरपूर पडता आणि पाणी बघा किती आता वाटेन. बैल आता पुढे पुढे चालले आहेत चरवसाठी. बघा, भरपूर पाऊस हा आपल्या कोकणात. हे पाणी आता वाटेक गेलेलं आणि बैल पुढे पुढे चालले आहेत इकडे. हे बघा, मी आता इकडे सड्यावर इलेलो आहे बैल घेऊन चरवूसाठी. आमच्या इकडचो गावठण परिसर हा. आणि बैल इकडे आता चरतात इकडे. भरपूर चारो हा, कारण शेतकऱ्यांनी हे बघा शेती इकडे सोडलेली आहे, त्याच्यामुळे चारो इकडे भरपूर इलेलो हा. पूर्ण हिरवळ हा. पूर्ण बैलांसाठी भाग चरवण्यासाठी आता उपयोगी पडणार आमका. बघा, चारोच बघा काय भरपूर राहतो. बैल 1-2 तासात पोटा काढतात. हे बघा, मागे तुमका ही लावणी दाखवलेलीच आहे इकडे. व्हिडिओ झालेलो आहे लावणीचो लावताना. आणि हे बघा, आता लावणी पूर्ण अशी तयार झालेली आहे, काळी कुळकुळीत खतान झालेली आहे. आणि थोड्या दिवसात आता ही पोटरे घेणार. तो बाग मी तुमका पुढे दाखवणारच होय. हे आमचा पूर्ण गावठण परिसर आहे इकडचा. आणि इकडे बैल मस्तपैकी चरतात चाऱ्यावरच. चारोच बघा काय हिरवगार राहतो. हे बघा, रान दिंडा म्हणून इकडे आता फुला येऊ लागली त्या हरणातनी. आणि इकडे बैल आमचे चरतात मस्तपैकी. आणि आता ऊन पडला. हे बघा, दुपारचे आता 12 वाजलेत. आता बहुत बैल चरून झालेले आहेत. पूर्ण इकडचो परिसर हा मस्तपैकी हिरवळ इलेला. ही निसर्गाची देणगी आहे.
बघा, या बाजूकडे काजू बागा. बघा, आता गोरवा चरतं तिकडे मस्त की चारो इलेलो. आता पाऊस गेलो आणि जरा आता ऊन पडला. बघा, कुत्रो पण इलेलो वांगडा आमच्या. पूर्ण हिरवळ इलेला, मस्त की चरो का चराव अगदी. असे राखणे चरवतात हो गोरवा बिरवा. बघा, चांगलाच रान इलेला. बैल चरतं तिकडे. बघा कशी गोरवा चरतात ती बघा आता. चांगलं हिरवळ इलेलो. चारो चांगलो आहे इकडे. आणि फुलारोही आता फुलता गणपतीसाठी. हे बघा, आता चरून इकडे रानात बसलेली आहेत. यांचा आता पाट भरलेला. चारो पण भरपूर आहे ना हो, त्याच्यामुळे यांची लगेच पोटा भरतात. 1-2 तासात पोटा काढतात ते. चारो मोठं असल्यामुळं अशी त्यांका लवकर त्यांचा पाटबीट भरलेला आहे बघा. आता रवत करतात बसून. हे बसलेत ते बघा. बघा, असं भरपूर चारो आहे बघा. अशी चरवून बसले आणि थोडी गोरा इकडे चरतात अजून. अजून यांचा पोट रिकामा आहे बघा. ही गोरवा इकडे चरतात अशी आहेत.
हा चारो बघा भरपूर आहे एकदम. ही निसर्गाची चांगली देणगी आहे. हे बघा, बैलांसाठी चांगलं उपयोगी येत आहे चारो. मस्तपैकी चरतात एकदम हिरवळमध्ये. हे बघा, आता मी आता घरी घेऊन चालले बैल इकडे. बैल आता चरून झालेले आहेत. हे बघा, पावसाचं पाणी किती वाहता आता बघा. आता इकडे पांदिक लावले आता बैल, आता घरी चालले आहेत ते. हा.
हे बघा आमची पांदन आता हे घरी चाललेलेच वाटेन खाली खाली. आता एक तास लागणार घरी जाऊ का, भरपूर लांब हा. आता चरवून चालली आहेत गोरवा घरी. आणि मंडळी, हो जर व्हिडिओ आवडलो तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.